कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी तर कधी आई अशा अनेक भूमिका स्त्री निभावते. पण या सगळ्या भूमिका निभावत असताना कधी कधी ती स्वतःला मात्र विसरते. कधी आत्या, कधी मामा, कधी काका असे अनेक नातेवाईक ती कमावते. पण या सगळ्या नात्यांच्या जाळ्यामध्ये कधी कधी स्त्री मात्र स्वतःला हरवते. कधी आई, कधी बाबा, कधी पत्नी तर कधी मुलगा, या सर्वांच्या इच्छामध्ये स्त्रीचे मन रमते. पण या सर्वांच्या इच्छांमध्ये स्त्री कधी कधी स्वतःचे स्वप्न विसरते. कधी मुलगी, कधी आई, कधी बहीण या सगळ्या भूमिका स्त्री निभावते. पण या भूमिका निभावत असताना स्त्री मात्र स्वतःला गमावते, स्त्री मात्र स्वतःला गमावते. हाय, हॅलो, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर आज मी तुम्हाला ना थोड्याशा वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहे. तर बरेच दिवस झाला माझ्या कमेंट बॉक्समध्ये, मॅसेजमध्ये आणि सगळीकडेच एकच प्रश्न विचारला जाते, ते म्हणजे की पल्लवी व्हिडिओमध्ये का दिसत नाही, तुम्ही तिला व्हिडिओमध्ये का घेत नाही आणि ती कुठे आहे. सुरुवातीला मला वाटलं की काही दिवसांनी लोक जे आहे ते विसरतील, पण काही जणांच्या आणखीनही ती लक्षात आहे. तसं तर मला या टॉपिकवरती ना बोलायचंच नव्हतं, पण काही चांगल्या कमेंट येत होत्या, काही ख काही जणांच्या खराब कमेंट येत होत्या आणि अक्षरशः काही जण तर ना काही पण जज करत होते. त्याच्यामुळे म्हणलं आज ह्या टॉपिकवर आपण बोलायलाच हवं. पण त्याआधी तुम्हाला मला एक सांगायचं आहे, भारतामध्ये आजही ना स्त्रीला स्वतःचा निर्णय घेणं एवढं सोपं नाही. कारण काही करण्या अगोदर तिला विचार करावा लागतो की सासरचे काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, नातलग काय म्हणतील आणि समाज काय विचार करेल. पण कधी कधी तिच्या मनात खूप इच्छा असतात की काहीतरी वेगळं करावं, स्वतःसाठी जगावं आणि जगासमोर एक वेगळं अस्तित्व निर्माण करावं. पण पुन्हा प्रश्न निर्माण होतो की लोक काय म्हणतील. आणि म्हणूनच स्त्री स्वतःला बऱ्याचदा मागे ठेवते, घराला, नात्याला आणि समाजाला प्राधान्य देते. तिचं मन काय सांगतं पण तिच्या जबाबदाऱ्या काही वेगळंच करायला लावतात. तर फ्रेंड्स, हे फक्त मी पल्लवीबद्दलच सांगत नाही, तर ही आपल्या सगळ्या स्त्रियांबद्दलची सत्यता आहे. आज एक बहीण असो, सून असो, पत्नी असो किंवा आई असो, तिला स्वतःसाठी जगण्या अगोदर सगळ्यांच्या मताचा आणि समाजाच्या नजरेचा विचार करावा लागतो. पण प्रत्येकाचं आयुष्य, प्रत्येकाची जबाबदारी आणि प्रत्येकाची परिस्थिती ही वेगळी असते. आणि बऱ्याचदा जर का आपल्याला मनापासून काही करायची इच्छा जरी असेल तर परिस्थिती त्याची परवानगी देत नाही. पल्लवी आजकाल व्हिडिओमध्ये दिसत नाही याचं एकच कारण आहे, तिचा स्वतःचा निर्णय, तिची स्वतःची इच्छा आणि तिचा निर्णय मी मनापासून मानते. मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतंय की आमच्यामध्ये काहीतरी बिनसलंय, आमचे काहीतरी वाद झालेत. पण खरं सांगू तसं काहीच नाही. आमचं नातं पहिलं जसं होतं ना तसंच आहे. आम्ही आजही एकाच घरात राहतो, सोबत राहतो, सगळ्या गोष्टी सोबतच करतो.
आम्ही एकमेकींसोबत गप्पा मारतो, बोलतो, एकमेकींची काळजी घेतो. फरक फक्त एवढाच आहे की ती स्क्रीनवर दिसत नाही, मी तिला व्हिडिओमध्ये घेत नाही. ती तिची स्वतःचीच इच्छा आहे आणि बस एवढंच आहे. माझी फक्त एवढीच विनंती आहे तुम्हाला की असे मनाने तुम्ही काही अंदाज बांधू नका, काही कमेंट करू नका. जसं की माझी प्रगती झाली म्हणून मी तिला घराच्या बाहेर काढून दिलं आहे किंवा नवीन घर झालं म्हणून आता तुम्हाला ती सहन होत नाही, अशा काही निगेटिव्ह वेगवेगळ्या कमेंट तुम्ही प्लीज करू नका. आणि माझ्यासाठी ती तेवढीच महत्त्वाची आहे जेवढी आधी होती आणि आत्ताही तेवढीच महत्त्वाची आहे. आमचं नातं सा तसंच आहे पहिल्यासारखंच. बाकी व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण होतं की मला असं काही नाही की तिला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, हा तिचा स्वतःचाच निर्णय आहे. एखाद्याचं असतं की सोशल व्हायला कोणाला आवडत नाही, जसं की तिचे काही म्हणजे फेसबुक अकाउंट नाही, इंस्टाग्राम नाही, अशा गोष्टी काही. सो हेच ते कारण होतं. आणि चला मग, असं तुमचं कायम प्रेम राहू द्या माझ्यावरती. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.